अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद गजानन महाराज की जय. अनंत कोटी.
आजपासून, खरं तर कालपासून त्या आपल्या एका मंगलमय पावनमय भोळ्या भक्तीची सुरुवात झालेली आहे. काल मुक्ताईची पालखी, आज रावगावमध्ये निवृत्तीनाथ महाराजांची पालखी आणि इथे उळ्यामध्ये गजानन महाराजांची पालखी. त्यांचं सगळ्यांचं जिल्हा प्रश्नाच्या प्रशासनाच्या वतीनं आम्ही स्वागत केलेलं आहे. सगळ्याच डिपार्टमेंटमार्फत खूप चांगली सुसज्ज आम्ही सगळी सुविधा आणि सर्व्हिसेस देण्याचे कटिबद्ध आहोत. आम्ही तयारी केलेली आहे. आजच मी उळे गावातही जाऊन आली. तिथे शौचालय असेल, पाणी सुविधा असेल, मेडिकल आरोग्याच्या विषयाने मेडिकल किट असतील, बाकीची स्वच्छता, ह्या सगळ्या पद्धतीचं आम्ही नियोजन केलेलं आहे. स्नानगृहापासून ते कचरा संकलनपर्यंत आपण सगळं केलेलं आहे. रस्ते चांगले असू, इनफॅक्ट मला वाटते आपल्या जे स्वयं सहायता गट आहेत किंवा व्हॉलेंटियर्स आहेत त्यांच्यामार्फत रांगोळी, सारवण वगैरे सगळं त्यांनी खूप चांगल्या पद्धतीनं काम केलेलं आहे. इनफॅक्ट उद्यापासून आम्ही सगळेच धर्मपुरीपासून सुरुवात करणार आहोत आणि प्रत्येक ठिकाणाची सूक्ष्म पद्धतीने आम्ही पाहणी करणार आहोत आणि त्या तिथे सगळ्या पद्धतीच्या सोयीसुविधा उपलब्ध होतील ह्याची आम्ही काळजी घेणार आहोत. आणि वारकऱ्यांसाठी ही वारी एक फक्त बेसिक सर्व्हिसेसच नाही तर आम्हाला एक उत्सव म्हणून साजरी करायची आहे. जे त्यांचं आम्ही नियोजन असेल, आगमन असेल, ते आम्ही एका सणासारखं साजरं करणार आहोत. हीच आमची तयारी असणार आहे.
पंढरपूरमध्ये काय तयारी केली आणि कसं, कारण जिल्ह्यामधला हा सगळ्यात मोठा उत्सव आहे आणि तो
बरोबर आहे. पंढरपूरमध्ये पण आम्ही ते सांगतोय की जिल्हा परिषद मार्फत असू दे का सी ओ नगर प पंचायत मार्फत असू दे, तिथे शौचालय आहे, त्याच्यानंतर स्नानगृह आहे, चेंजिंग रूम आहे, त्यांच्यात आरोग्याची जी व्यवस्था आहे, तीन ठिकाणी आपण महाआरोग्य शिबिर पण करतोय, रस्ते आहेत, मुर्मीकरण आहे, प्रत्येक मुक्काम आणि विसाव्याच्या ठिकाणी पण आपली जी उपचार केंद्र असतील, आपत्ती व्यवस्थापन केंद्र आहे, हिरकणी कक्ष आहे. हिरकणी कक्षामध्ये ज्या सोयीसुविधा द्यायच्या आहेत, ते सॅनिटरी डिस्पोजल मशीन असेल, सॅनिटरी पॅड्स असतील, इतर अनुषंगिक बाबी असेल, पाण्याच्या पाण्याचे टँकर असतील, जेटिंग मशीन, सक्शन मशीन, त्याच्यानंतर व्हॉलंटियर्स आहेत, कर्मचारी जे आपले स्वच्छता कर्मचारी आहे, प्ला प्लास्टिक संकलन केंद्र आहे. ह्या सगळ्या बाबी बेसिक बाबी आम्ही कव्हर केलेल्या आहेत. पण त्याच्या पुढे जाऊन आम्हाला नियोजन, रोषणाई, त्याच्यानंतर न सुशोभीकरण, प्रत्येक जसं मी म्हटलं की फक्त बेसिक सर्व ना सर्व्हिसेस देणं हा भाग नाही आहे, आम्हाला उत्सव म्हणून हे सगळं साजरं
काय आव्हान कराल वारकऱ्यांना आणि भक्तांना?
हेच राहील की आम्ही तुमच्या सेवेसाठी तत्पर आहोत, आम्ही खूप आग्रही आहोत, आम्ही नेहमी एका हाकेच्या अंतरावर आहोत तुमच्या बाजूला. पण तुमच्याकडूनही आम्हाला तेवढीच साथ मिळाली तर आम्ही नक्कीच हे वारी खूप चांगली हरितवारी, स्वच्छ वारी, महिलांची वारी ह्या पद्धतीचं आम्ही सफल करून दाखवू. Thank you.